नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जाणार आहोत MP आणि UP दर्शनासाठी. तर आपण प्रयागराज आणि आग्रा बघणार आहोत. महाकुंभमध्ये आपण जात आहोत.
आहे प्रयागराज झालं तर करायचं आहे आणि जमलंच तर पुढेही जायचं आहे. तर आपण आता व्हिडिओमध्ये बघू आम्ही कुठे कुठे जातो. प्लॅन अजून काही झालेला नाही, कोणताच काही बुकिंगही नाही केलेली, बस आम्ही निघलोय आता घरून. तर चला बघूया.
सकाळी 6:30 वाजता आम्ही लोणारहून निघलो आणि संध्याकाळी 8 वाजता आम्ही प्रयागराजला पोहोचलो. तिथे पोलीस गाडी अडवत होते, परंतु थोडा वेळ थांबल्यानंतर त्यांनी गाडी जाऊ दिली. मग आम्ही पुढे निघालो.
तर मित्रांनो, आता आपण संगम घाटवर चाललेलो आहोत. रात्रीचं आमचं मुक्काम खूप चांगलं झालेलं आहे व आता आम्ही संगम घाटजवळ आलेलो आहोत. रात्री पण आम्ही संगम घाटवर एक चक्कर मारलेली आहे. माझ्यासोबत दीपक आहे व आमची फॅमिली आहे. आता आम्ही अरेल घाट संगम आहे पुढे, या रस्त्याने चाललेलो आहोत. कुंभनगरीमध्ये आम्ही पोहोचलो. रात्री चांगलं मुक्काम झालं. एक होमस्टे आम्ही घेतला होता, सुंदर होमस्टे होता. तर त्या होमस्टे नंतर आता सकाळी फ्रेश झाल्यानंतर आम्ही डुबकी लावायला चाललेलो आहोत. म्हणजे प्रयागराजमध्ये येताना मित्रांनो, आपण दिवसा किंवा दुपारी न येता रात्री किंवा सकाळी लवकर येणे, कारण इथले पोलीस काही रस्ते ट्रॅफिकसाठी बंद करतात, त्यामुळे आपली बरीचशी गैरसोय होती व ती टाळण्यासाठी तुम्ही सकाळी लवकर किंवा रात्री येणे व या ब्रिजपासून आत एंट्री करणे. कारण एकदा तुम्ही नैनी ब्रिजपासून आत गेलात तर मग तुम्ही संगमवर नक्की जाता. फक्त हा ब्रिज क्रॉस करून आपल्या कारने तिथून बाहेर पडणे गरजेचं असते. मित्र, हाच तो नैनी ब्रिज आहे, ओल्ड नैनी आणि न्यू नैनी. यावरून तुम्ही संगमकडे जाता. हा पार केल्यानंतर खूप सोयीचं होते. या ब्रिजपासून बाहेर निघाल्यावर संगम घाट जर तुम्ही टाकला, त्रिवेणी संगम, तर गुगल मॅपही तुम्हाला तिथे घेऊन जाते. तर तिथे गेल्यानंतर ताबडतोब एक कुठलीही कार पार्किंग बघायची व त्या कार पार्किंगमध्ये आपली गाडी लावून द्यायची व ताबडतोब तिथे सायकल रिक्षा असतात, ती सायकल रिक्षा करायची. जर आपल्याला चालायचं नसेल तर सायकल रिक्षा करायची किंवा मग आपण टू व्हीलरवरही जाऊ शकतो किंवा ॲटोही आहेत. तिथून आपण जवळच्या संगमचा जो स्टॉप आहे तिथे जाऊन मग तुम्ही संगमवर गेल्यावर तुमचं स्नान नक्की होणार.
हे दृश्य संगम ब्रिजचं आहे व इथून आपल्याला पूर्ण संगम घाट जो नद्यांचा संगम आहे तो दिसतोय आणि खूप चांगलं दृश्य इथून दिसत आहे. इथे बरेचसे घाट बनवलेले आहेत. सकाळी किंवा रात्री जर आपण लवकर आलात तर इथेच तुम्ही या रोडवर कार पार्क करू शकता व इथून फक्त 1 किलोमीटर संगमला डुबकी लावण्यासाठी आपण जाऊ शकता. महाकुंभ असल्यामुळे गर्दी तर राहणारच आहेत, पण गर्दीची अशी कुठे अशी अव्यवस्था दिसलेली नाहीये. लोक चालत राहतात व त्यांच्यासोबत आपण चालतो, तर त्यामध्ये काही एवढं विशेष मला वाटलं नाही. मी माझी कार जवळच असलेल्या CMP या कॉलेजमध्ये लावलेली होती. तिथे फ्री पार्किंग होती व तिथून रिक्षा किंवा सायकल रिक्षा, टू व्हीलर हे सर्व मिळते. तिथून मी ते जवळच्या स्टॉपवर आलो व तिथून आम्ही संगममध्ये शिरलो. पप्पांसाठी व्हीलचेअर आणल्यामुळे त्यांचा काही टेन्शन नव्हतं. आतल्या महाद्वारवरून आपल्याला पायी जावं लागते, कारण तिकडे कोणतीही आपल्याला जाण्याची व्यवस्था नाही आहे. पण पायी जाण्यातही एक वेगळा मजा आला. तिथून बरंचसं पायी चालत चालत आम्ही घाटपर्यंत पोहोचलो. प्रयागराज महाकुंभ ही संतांच्या पुण्यभूमीने त्यांच्या चरणस्पर्शाने पावन झालेली जमीन, त्यावर आम्ही नतमस्तक झालो व समोर समोर चालत राहिलो. पूर्ण देशातील साधू, ऋषी, मुनी इथे सर्व काही त्यांचा मेळा लागलेला होता व त्यांचा स्पर्श या येथील जमिनीला, वातावरणाला, पाण्याला झाला व त्यामुळेच इथलं वातावरण एकदम सुंदर व सात्विक असं होतं. जवळजवळ भारतातील व बाहेरच्या लोकांनी जवळपास 50 करोड लोकांनी या पवित्र स्नानाचा आनंद घेतलेला आहे. तर हा आकडा खूपच मोठा आहे. त्यामुळे गर्दी तर राहणार, गर्दी होतीच, परंतु गर्दीचा थोडाही त्रास आम्हाला झाला नाही. पुढे चालत चालत गेल्यानंतर आम्ही नंदीद्वार या स्थळावर पोहोचलेलो होतो आणि एक सुंदरसा असा व्ह्यू आम्हाला इथे येत होता.
महाकुंभ हा खूपच मोठा असा एक भारतातील एक उत्सव म्हणायला हरकत नाही, कारण कुंभ हे 4 वर्षांनी येतात, काही 12 वर्षांनी येतात, परंतु हा कुंभ जो आहे तो 12 वर्षांचा 12 वेळे आलेल्यामुळे 144 वर्षानंतर हा योग आलेला आहे.
हा
त्यामुळे सर्वच भाविक या इथे आस्थेची डुबकी लावायला त्रिवेणी संगमवर जमतात व इथे आपले स्वच्छ पवित्र स्नान करतात. नागास्वामी ऋषी भरपूर मोठ्या प्रमाणात येतात. सर्वच आखाड्यातील हे सर्व साधू संत येथे जमतात. त्यात नागा साधू असे 13 आखाडे असतात व 13 आखाड्यातले सर्व त्यांचे सदस्य हे या महाकुंभमध्ये हजेरी लावतात. करोडो लोक नदीपात्राच्या दोन्ही साईडने आहेत, तरी पण इथे भरपूर असे पक्षी आपल्याला दिसत आहेत. तर मित्रांनो, आता आपण संगम घाटावर बसलेलो आहेत आणि इथून बाजूलाच गंगा, यमुना व सरस्वती या 3 नद्यांचं मिलन म्हणजे त्या एकत्र मिळालेल्या आपल्याला समोर दिसत आहेत व हे सुंदर दृश्य आपण या मिलनामध्ये स्नान करून बघणार आहोत.
तर मित्र हो, आता आपण पोहोचलेलो आहे संगम घाटवर आणि संगम घाटवर आपलं डुबकी मारण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि खूपच गर्दी इथे आहे आणि आता आम्ही डुबकी मारत आहोत. पकड एकदा असं असंच पकड. हा, बस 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 बस.
हे पाणी इतकं स्वच्छ व सुंदर होतं, एक मोठी ताकद या पाण्यामध्ये मला दिसली, कारण आम्हाला बाहेर यावं वाटत नव्हतं आणि फुल ऑफ ऑक्सिजन सायंटिफिकली या पाण्यामध्ये असतो हे पण सिद्ध झालेलं आहे.
आता तो पलीकडून काढ.
त्यामुळे खरंच पवित्र एक इथं वाईब्स चालत होत्या.
मित्रांनो, आपण आहोत सध्या प्रयागराजमध्ये व आता सध्या आपण डुबकी लावण्याचा कार्यक्रम घेत आहे. पाण्यामध्ये सर्व आपण आहोत इथे आणि एक आनंदाचं आणि मस्त एक वातावरण इथे तयार झालेलं आहे. बाजूला मोठी नदी आहे, गंगा नदी, आणि या नदीचं संगम त्रिवेणी संगम मध्ये आपण इथं आहोत व एक मस्त सुंदर असं छानसं वातावरण इथं आहे. दीपक माझ्यासोबत आहे.
येथे आम्ही सर्वांनी सूर्याची अर्धपूजा केली, सूर्याला नतमस्तक आम्ही झालो व नदीचीही पूजा केली.
ही डुबकी आहे आमच्या लोणार वासियांसाठी. मी लोणारकर टीमसाठी मी ही डुबकी घेत आहे. सर्व माझे मित्र व लोणारमधील सर्व हटके कंपनी मी लोणारकर मैत्री कट्टासाठी, माझ्या सर्व कापुरे परिवारासाठी ही संगम येथील प्रयागराज येथील सर्वात मोठी डुबकी. जय जय गंगे.
या 144 वर्षांनी येणाऱ्या महाकुंभामध्ये जे लोक सहभागी होऊ शकत नाहीत त्यांचं नाव घेऊन आपण त्यांच्या नावाची डुबकी मारली तरी ते पुण्य त्यांना मिळतं असं म्हणतात.
हा व्हिडिओ सर्वांसाठी, जे इथे येऊ शकले नाही त्या सर्व मित्रांसाठी व त्यांच्या परिवारासाठी डुबकी. हर हर गंगे. स्नान झाल्यानंतर आता आम्ही बाहेर येत आहोत. मजा आलेली आहे स्नानाची. व्हिडिओ बनाने में मैंने
पवित्र आस्थेची डुबकी लावल्यानंतर आम्ही कपाळाला चंदन लावून ओम आणि महादेवाची आराधना केली.
हर हर गंगे,
हर हर महादेव.
हर हर महादेव. गंगा स्नान झालं आमचं सर्वांचं, पप्पाचं, आईचं, माझं. आता आम्ही रिटर्न दुसरीकडे जाणार, आता आग्रा जाणार. शुद्ध आणि स्वच्छ, काहीच ताण आला नाही असं आंघोळ आमची झालेली आहे इथं. मस्त, बेस्ट एकदम. जय महाराज की जय हो. ओम नमः शिवाय.
पैसे भी निकाल के दान दान धर्म भी करते हुए फोटो है तो अच्छा लगेगा।
वही तो बोल. जय महाराज की.
उम्र 65 सेक्टर 3 के निकटतम हुए हैं।
दोस्तों, प्रयागराज में है हम, स्नान हो चुका है बढ़िया सा, त्रिवेणी संगम पे स्नान हो चुका है, कोई दिक्कत नहीं, आप आराम से आ सकते हो, स्नान कर सकते हो. सिर्फ संगम के कहीं पार्किंग पे अपनी गाड़ी पार्क कर दो या बिना गाड़ी के भी आए तो कोई प्रॉब्लम नहीं. महाकुंभ है जो 144 सालों के बाद में आता है, इसकी मज़ा लो. बढ़िया सा एक अनुभव यहाँ पे है. भीड़ तो लगी रहेगी, भीड़ के सिवाय महाकुंभ होगा नहीं, मगर बढ़िया सा स्नान होता है, एक अलग सा अनुभव आता है और बहुत पवित्र स्नान यह है, जबरदस्त. ज्या सकारात्मक पॉझिटिव्ह वाईब्स इथून निघताय ते सरळ सरळ आपल्याला कळतंय. आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी यांनी खूप व्यवस्था खूप सुंदर केलेली आहे. जागोजागी वॉशरूम आहे, टॉयलेट आहे आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे. बऱ्याच ठिकाणी जेवण्याची पण व्यवस्था आहे. असा सुंदर महाकुंभ मेळ्याचा इथे आयोजन झालेलं आहे व स्नानाची व्यवस्थाही सुंदर झालेली आहे.
संगम घाटवर आम्ही स्नान केलेले आहे सर्व फॅमिलीनी. तर एकंदरीत खूपच चांगला हा सुंदर असा महाकुंभ मेळा आहे. तर आपण भेट द्यावी. गर्दी तर असतेच, पण एवढी गर्दीही नाही आहे, पण मजा येते.
मित्रांनो, ही आहे इथली स्पेशल तंदुरी म्हणजे गुल्लकची गरम केलेली चाय. खूप सुंदर चहा होती आणि तिचं नावही पुणे होतं. ही टावरहून बघितलेली आमची खालील गर्दी, खूप लोकांचा सहभाग इथे होता. सर्व लोक आस्थेने डुबकी मारण्यासाठी आलेले आहेत.
महाकुंभमध्ये स्नान करताना आपल्या कपड्यांची, आपल्यासोबत असलेल्या नातेवाईकांची काळजी घ्या, कारण इथे सगळी व्यवस्था असूनही बऱ्याच वेळा चोऱ्याही होतात. तर या गोष्टी टाळण्यासाठी महाकुंभमध्ये सतर्क राहा आणि आपलं शाही पवित्र स्नान उत्साहात करा. एक वेगळाच आनंद या पाण्यामध्ये मिळाला. जेवण्याची व्यवस्था जागोजागी आहे. मध्येच उसाचा रसही मिळतो, कोल्ड्रिंक्स आहे, पाणी आहे, सर्व प्रकारची व्यवस्था इथे केलेली आहे. महाकुंभ हा भारतातला सर्वात मोठा सांस्कृतिक व धार्मिक उत्सव आहे व हा यावेळचा कुंभ हा 144 वर्षांनी आला, त्यामुळे त्याला एक वेगळेच महत्त्व आहे. महाकुंभाचा नजारा आपण हेलिकॉप्टरमधूनही बघू शकता, वरून सर्व आपल्याला दिसू शकते.
मित्रांनो, असं आमचं मागच्या साईडचं स्वच्छ आणि सुंदर असं महाकुंभ मधलं स्नान झालेलं आहे. आता सूर्य मावळतीला आलेला आहे, आपण बघू शकता सगळीकडं. आणि माझ्या मागं त्रिवेणी संगम आहे. तर खूप आम्ही हे स्नान करून खूप धन्य झालो. जय महाकाल, जय गंगोत्री, जय यमुनोत्री. धन्यवाद मित्रांनो, मी सचिन कपूरे. आज आपलं स्नान झालेलं आहे व 144 वर्षात येणारं हे पर्व आपण सिद्ध केलेलं आहे. चला तर धन्यवाद.